कोल्हापुरात लोकसभेची निवडणूक झाली आणि शाहू महाराज खासदार झाले. अवघ्या कोल्हापुरातील तमाम नागरिकांनी आनंद व्यक्त केला, जल्लोष व्यक्त केला. याच पार्श्वभूमीवर बिद्री पंचक्रोशीतील तमाम नागरिक असतील, माजी आमदार के पी पाटील असतील, सतेज पाटील असतील आणि तमाम काँग्रेसवासियांनी बिद्रीच्या मुख्य चौकातच शाहू महाराजांचा सत्कार केला. याला काही तास होतात न होतात तोच बिद्रीच्या प्रकल्पावर शासकीय यंत्रणांची धाड पडली. अर्थात काही आक्षेपार्ह गोष्टी आढळल्यामुळं आपण ही चौकशी करत असल्याची यंत्रणांनी माहिती दिली. बिद्रीचे चेअरमन के पी पाटील यांनी न्यायालयात जात शासकीय यंत्रणांना चापबस गाठला. आमच्याकडे काही आक्षेपार्ह नाही, तपास करण्यासारखं आहेच काय, अशा आशयानं न्यायालयाला आपली भूमिका पटवून देत न्यायालयाकडून या यंत्रणांना चाप घातला. आणि यावर बोलताना तत्कालीन महाविकास आघाडीचे मंत्री Ajit Pawar यांनी महत्त्वाचं विधान केलंय. ते भर कार्यक्रमात बोलताना म्हणतायत, प्रकाश आंबेडकर जर विकासाच्या संदर्भानं सहकारी प्रकल्प असतील तर फायली अडवणं योग्य नाही, आमच्या तत्वात ते बसत नाही आणि कोणत्याही सहकारी संस्थांच्या बाबतीत ही भूमिका कधीच घेऊ नका. भर कार्यक्रमात ही भूमिका अजितदादांनी मांडल्यामुळं या पाठीमागं कोण आहे? अर्थात प्रकाश आंबेडकरांचं नाव पुढे आलं. याला संदर्भ होता अजितदादांच्या विधानाचा. हे होतं बिद्री संदर्भातील कालपर्यंतची घटना. पण आज राजकीय समीकरणं बदललेत. आज उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, पण ते महायुतीतून आहेत आणि बिद्रीच्या एकशे छत्तीस कोटीच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचं उपमुख्यमंत्री अजितदादांच्या हस्ते उद्घाटन होते. गेल्या काही महिन्यात राजकीय समीकरणं बदलली. अजितदादा कालपर्यंत महाविकास आघाडीत होते, आज महायुतीत आहेत. नेते आपापली भूमिका घेत आहेत. पण महत्वाचा प्रश्न समोर येतो, पासष्ट हजार सभासदांच्या अर्थकारणाशी संबंधित असणाऱ्या बिद्री साखर कारखान्याचा महत्वाचा प्रकल्प जर जिल्ह्यातील नेते बंद पाडण्यासाठी कुरघोडी करत असतील तर हे योग्य आहे का? कारण इथल्या तमाम शेतकऱ्यांचा आर्थिक कणा म्हणजेच या सहकारी संस्था आहेत. या सहकारी संस्था जर बंद पडल्या तर इथला शेतकरी करणार काय? त्याच्या चुलीचं संसाराचं काय? हा प्रश्न आजही उभा आहे. हा प्रश्न फार गंभीर आहे आणि म्हणूनच थेट शेतकऱ्यांशी संबंधित असणाऱ्या सहकारी संस्था कोल्हापुरात जगल्या पाहिजेत, मोठ्या झाल्या पाहिजेत, त्या वाढल्या पाहिजेत, तरच इथल्या शेतकऱ्यांचा संसार आणखी फुलेल, त्यांना समृद्धी मिळेल. आणि म्हणूनच या सहकारी संस्था जगण्यासाठी इथल्या राजकीय नेत्यांनी या संस्थांना पाठबळ दिलं पाहिजे, या संस्था वाढीसाठी भूमिका घेतल्या पाहिजेत.
जिल्ह्यातले नेते आजच्या घडीला सहकारी संस्था वाट वाचवण्यासाठी राजकारण बाजूला ठेवतील का? राजकारण बाजूला ठेवून जिल्ह्यातला शेतकरी पर्यायानं सहकारी संस्था वाढवण्यासाठी मदत करतील का? आज कोल्हापूरच्या संपूर्ण नेत्यांनी यावर विचार करण्याची गरज आहे. कारण गोकुळ असेल, इथले सहकारी साखर कारखाना असतील, इतर संस्था असतील, ज्या सहकारी आहेत त्या जगल्या पाहिजेत. त्या जगल्या तरच इथला शेतकरी आणि सामान्य वर्ग जगू शकतो. म्हणून नेत्यांनो की सहकारी संस्थांसाठी तुम्ही वेगळी भूमिका घ्या आणि इतरांसाठी वेगळी. अर्थात राजकारण होत राहील, मात्र सहकारी संस्था जगल्या पाहिजेत. कोल्हापूरचा सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.